Hello, good morning friends, कसे आहात? बरे आहात का? तर माझी सकाळ अशी सुरू होते मित्रांनो. आता सध्या मी वॉकिंग करतो आहे, म्हणजे माझ्या घरासमोरच फार मोठा ट्रॅक आहे. या ट्रॅकवरतीच माझं वॉकिंग चालू आहे मित्रांनो. बघता तुम्ही पाठीमागं वॉकिंग ट्रॅक. तर रोज हे एक तास पायात काही न घालता अनवाणी एक तास रोज चालणं, म्हणजे पायाला चांगलं अक्युप्रेशर झालं पाहिजे, पायांना सगळे खडे टोचले पाहिजे मित्रांनो. तर हे खडे टोचल्यामुळं पायाला चांगलं अक्युप्रेशर होतं. तर पहाटे चार ते पाच माझा हा एक तास योगा असतो आणि एक तास योगा आणि मेडिटेशन संपल्यानंतर मग आमच्याकडे पाणी तापवण्याचं काम असतं. आता तुम्हाला दाखवलं तिथं चुलीवरती पाणी चुलीवरती पाणी ठेवलेलं आहे, चुलीमध्ये लाकडं घालून जाळ पेटवलेलं आहे, ते तुम्ही बघितलेलं आहे. तर हा सकाळचा एक तास योगा आणि मेडिटेशन संपल्यानंतर मग एक तास हे असा व्यायाम करायचा. रोज थंडी किती असते तुम्ही बघताच आहात. तर माझं हे रुटीन असतं मित्रांनो. आता एक तास वॉकिंग झाल्यानंतर मग थोडासा आणखी <clears throat> ऑफिसमध्ये बसून थोडे व्यायाम करतो. अनुलोम विलोम प्राणायाम हे सगळे व्यायाम, कपालभाती हे सगळे व्यायाम करतो मित्रांनो. तर सध्या थंडीचे दिवस खूप जोरात चालू आहेत, त्यामुळं <laughs> मला माहीत आहे तुम्हीसुद्धा खूप उशिरा उठत असणार आहे मित्रांनो, कारण उठू वाटत नाही, अंथरुणातून आपल्याला उठूच वाटत नाही, एवढी कडाक्याची थंडी वाढत चाललेली आहे. पण माझं हे रुटीन गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून आहे, म्हणजे माझ्या लग्नाच्या अगोदरपासून हे माझं रुटीनचं काम चालू आहे. मी व्यायामात कधीही खंड पाडत नाही मित्रांनो, कधीच खंड नसतो माझ्या व्यायामात. हे बघा पाठीमागं हायवे आहे, त्या हायवेवरती वाहनं बघितलं का? हां, त्या हायवेवरची स्ट्रीट लाईट दिसली का? हे गेट आहे, ते माझं मेन एंट्रन्स आहे पाठीमागं. ते वाहनं चाललेले आहेत हायवेवरनं. तर इथे समोरच माझ्या घराच्या समोर, माझ्या ऑफिसच्या समोर फार मोठा एक रस्ता आहे, त्यालाच आम्ही वॉकिंग ट्रॅक म्हणतो. तर ह्या ट्रॅकवरनं रोज आम्ही, म्हणजे मी स्वतः रोज एक तास अनवाणी चालतो. पायात खडे टोचेपर्यंत मी ह्या मातीवरनं, ह्या खड्यावरनं चालतो मित्रांनो. तुम्ही बघता आहात बाबा पाठीमागं बघा, हे खडे, हे दगड, हं तर याच्यावरनं मी रोज चालतो. म्हणजे माझ्या दिवसाची सुरुवात पहाटे चार वाजता सुरू होते आणि माझा दिवस रात्री दहा वाजता परत मेडिटेशनने संपतो. रात्री झोपायच्या अगोदर एक पंधरा मिनटं मी मेडिटेशन करतो, म्हणजे त्याला ध्यान मुद्रा म्हणतो, आणि मग रात्री झोपतो. परत पहाटे चार वाजता उठतो. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड नाही आणि त्यामुळंच माझं आरोग्य एकदम तंदुरुस्त आहे. मी सगळ्या आजारापासून लांब आहे, मला कुठलाही आजार नाही. I am very fit. मैं अंदर से फिट हूँ, मैं बाहर से फिट हूँ, मुझे कुछ भी बीमारी नहीं. दोस्तों, अगर आप भी मेरे जैसा तंदुरुस्त, मेरे जैसा फिट रहना चाहते हैं तो मेरे जैसा लाइफस्टाइल करो, आपके पास कोई भी बीमारी नहीं रहेगी, आप तंदुरुस्त रहेंगे, आप फिट रहेंगे. तो चलो दोस्तों, अभी वॉकिंग हुआ है, एक घंटे का वॉकिंग हुआ है. अभी थोड़ा एक्सरसाइज करते हैं ऑफिस पे, थोड़ा लाइट लगा के. हे मित्रांनो, असं पद्मासनामध्ये बसायचं. पद्मासनामध्ये बसून आता हे कपालभाती अनुलोम विलोम ते करायला लागलो मी.
तर मित्रांनो, एवढी थंडी असताना सुद्धा मला इतका घाम आलेला आहे, माझ्या सगळ्या शरीराला घाम फुटलेला आहे. तर हा सकाळचा वर्कआउट करून हा सगळ्या अंगाला घाम आला पाहिजे. ह्या घामातून आपल्या शरीरातली सगळी घाण घामावाटे ही बाहेर पडली पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे माझा हा सकाळचा जवळजवळ एक तास योगा आणि एक तास मेडिटेशन आणि त्याच्यानंतर हा एक तास वॉकिंग, तेही अनवाणी, पायात कुठलाही शूज अथवा चप्पल न घालता एक तास अनवाणी चालणं आणि त्या एक तासामध्येच थोडासा हा वर्कआउट माझा झालेला आहे. म्हणजे पहाटे चार वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत हा दोन तासाचा माझा रोजचा नित्यक्रम असतो.
नित्यक्रमामुळे माझं आरोग्य अतिशय तंदुरुस्त आहे. मी आतूनही फिट आहे, बाहेरूनही फिट आहे. तर आता थोडंसं मित्रांनो अफ्रेश देणार आहे मी. तर मित्रांनो, हे आहे सकाळी व्यायाम झाल्यानंतर हे एनर्जी ड्रिंक आहे. या एनर्जी ड्रिंकमुळे तुम्हाला दिवसभर कसलाही कंटाळा येत नाही, दिवसभर ताजंतवानं फ्रेश वाटतं. म्हणून सकाळी व्यायाम झाल्यानंतर हे मी एनर्जी ड्रिंक म्हणतो, ह्यालाच अफ्रेश असं म्हणतात. तर मित्रांनो, कसा वाटला माझा हा आजचा सकाळचा रुटीन? आवडल्यास कमेंट्स करा. तुम्हाला आजचा दिवस खूप मजेत आणि आनंदात जावं. आज आहे रविवार, सुट्टीचा दिवस आहे, तुमचा मजा आणि मस्ती करायचा दिवस आहे. तर तुम्हाला आजच्या ह्या रविवारच्या सुट्टीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you. Have a nice day.